नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. गेल्या काही दिवसांपासून अंजनगाव सुर्जी येथील ग्रामीण भागात भंडारज अ, सोबतच कार्ला, तुरखेड येथे झालेल्या चक्रीवादळामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात अ, संकटात ते सापडले होते आणि या वादळी वाऱ्याने शेतीचे व केळीचे पिकांचे मोठे नुकसान, प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले असून पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची गांभीर्याने दखल घेत आज तातडीने दर्यापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार गजानन लवटे यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन भेट दिली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी नुकसानीची पाहणी स्वतः पाहणी केली. शेतीतील उद्ध्वस्त झालेल्या केळीच्या पिकांची अवस्था पाहून त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या व्यथा व अडचणी समजून घेतल्या. यावेळी शेतकऱ्यांना धीर देत या ठिकाणी परिस्थिती शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थितीत तहसीलदार अंजनगाव सुर्जी सोळंके मॅडम, तालुका कृषी अधिकारी भारती जाधव मॅडम, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमरावती महेंद्र दिपटे, भंडारज येथील मंडळाधिकारी, काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष प्रमोद डाळू, संभाजी ब्रिगेड प्रदेश प्रवक्ता प्रेमभाऊ बोके, शिवसेना युवासेना काँग्रेस कमिटीचे आजी माजी पदाधिकारी यांच्यासह परिसरातील अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या आणि शासनाकडून तातडीने मदतीची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी बोलताना सांगितले की शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे याची ग्वाही दिली. शेतकऱ्यांना पुन्हा उभारी घेण्यासाठी आवश्यक ते खेरीज करण्यात येईल, सहकार्य केले जाईल असे आश्वासनही गजानन लवटे यांनी शेतकऱ्यांना दिले आहे.